उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी पिंपळाच्या झाडाचं एक पान घरी आणा. पाण्याने स्वच्छ धुवून पुसून घ्या. हळदीने श्रीम लिहावं. हे पान देवघरात ठेवावं. त्यानंतर श्रीम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. हात हात जोडून माता लक्ष्मी व भगवान विष्णूंना प्रार्थना करा की मी उत्माद करणार नाही, लक्ष्मीचा नेहमी आदर करेन. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहू द्या. हे पान आठ दिवस देवघरात ठेवावं. पुढच्या गुरुवारी हे पान पिंपळाच्या झाडाखाली ठेवून यायचं आणि दुसरं पान घेऊन यायचं. सांगितल्याप्रमाणे पूजा अर्चा करावी, मंत्र म्हणावा. हे तुम्हाला एकवीस गुरुवार करायचं आहे. काही कारणास्तव जर एखादा गुरुवार करता आलं नाही तरी चालतं, पण उपाय शेवटच्या गुरुवारी पिंपळ वृक्षाची पूजा अर्चा करावी. गुरुवारी पिंपळ वृक्षाखाली पांढऱ्या रंगाची मिठाई ठेवावी किंवा मुंग्यांना साखर पीठ खाऊ घालावं. पिंपळ वृक्षाला दर गुरुवारी एकवीस प्रदक्षिणा माराव्यात. उपाय करताना कोणाशीही बोलू नका. हा कष्टाला नशिबाची साथ मिळावी म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने.